अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आपले स्वामी आपल्याला काय सांगतात? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थाचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मनात स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. कितीही संकट आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते असे मानण्यात येते. स्वामी समर्थाचा अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहेत. तर आपले स्वामी आपल्याला काय सांगतात? उगाची भीतोस भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी भक्ती तुला कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू आहेस बाळ त्यांचा. जो असे कारण सर्व सृष्टीशी आकारणे, जो लावी भक्तीशी भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. आपल्या स्वामींचे असेच अनमोल संदेश पाहण्यासाठी एकदा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. जाणीव ठेव, शुद्ध मनासी काय व्यर्थ बारळतो, कशाची असो भूक त्याशी तू पुढे काय ठेवतो. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला कधीच हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधीच एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस ना मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, फक्त तू मी काय सांगतो ते कर. कोणतेही कारण असो, तू रागवू नको, चिडू नको, मोठ्याने बोलू नको, मन शांत ठेव आणि विचार कर. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शांती सुख तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, म्हणजे तुझं नशीब बदलेल. रानात तण आणि मनात ताण कधीही ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले तण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामीचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. श्री स्वामी समर्थ.
आपले स्वामी आपल्याला सांगतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद ती आपल्यात असलीच पाहिजे. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटांना वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्ती असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम देखील श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम देखील श्री स्वामी समर्थ. कोणतेही कारण असू, तू फक्त रागू नको, मन शांत ठेव, असे आपल्याला स्वामी म्हणतात. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. जिथे नाम तिथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या पुढे मागे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही, नामातच मला पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. माझ्या बाळा, बघ मी काय सांगतो ते. नेहमी सर्व काही तुझ्या मनासारखं होईल हे गरजेचं नाही आणि तसे होणारही नाही. वेळ तुला तुझे कोण परके कोण हे दाखवून देईल. यालाच संस्कार बोलतात. शेवटपर्यंत आम्हीच सोबत असणार तुझ्या, हे मात्र तू विसरू नकोस. बघ माझ्या बाळा, मी काय सांगतो ते. समोरील व्यक्ती तुझ्याबद्दल कोणाला कितीही वाईट सांगू दे आणि त्यावर विश्वास ठेवून तुझ्यासोबत वाईट वागून करणारे कितीही असू दे, तू फक्त माझ्याच नजरेत प्रामाणिक राहा. जग तुझ्याबद्दल काय आणि वाईट विचार करत आहेत याचा विचार तू करूच नको. त्यांना बघायला मी समर्थ आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशीच आहे. जेव्हा अन्याय भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होते. आणि जेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मकता, कृतज्ञता यदी ईश्वरीय गुण चमकतात. या शरीराचा सेवेकरी असं म्हणतात. स्वामी म्हणतात, आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व कधीच द्यायचं नाही. स्वामी म्हणतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तू विसरू नको.
एक भक्त आपल्या स्वामींना विचारतो, स्वामी भक्ती म्हणजे काय हो? किती साधी सोपी सरळ व्याख्या आहे पहा. भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात. भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एक चिंताने भक्ती केल्यास माणूस ईश्वराच्या सानिध्यात जाऊन सुखी होतं, हे सत्य आहे, असे स्वामी एका आपल्या भक्ताला उत्तर देतात. आईच्या मांडीवर बाळ जसे निश्चित होऊन राहते त्याचप्रमाणे स्वामीचरणी विनम्रपणे नतमस्तक होऊन पूर्णपणे शरण गेल्यास निश्चित होऊन जीवनाला सर्व शुभ सौख्याची व मोक्षाची प्राप्ती होतेच, हे मात्र खरं आहे. नाम घेतले की संकटे येणारच नाहीत, पैशाचा ढीग पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंतांच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नाम जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरांचे पाय आहेत आपल्याला डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वाटणार. हाताशी धरलाय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसं गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिते पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत ना आपल्याला डोके ठेवायला. नित्यस्मरणाने स्वामींना दत्तस्वरूपने निरंकार रोज विसरावा तो अहंकार. काम क्रोध करतो सर्वनाश, अतिलोभतात होती विनाश. हृदयात ठेव भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुख ते उपकार. तर आपले स्वामी आपल्याला सेवेच्या वाटेवर चालताना स्वतः अनुभवताना शिकलेल्या छोट्या छोट्या काही गोष्टी सांगतात. तर पाहूयात आपण त्या गोष्टी काय आहेत. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा घेतात. हे आपल्याला संयम बघत असतात. आपल्या भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. तर असंच आपल्या स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.